Good morning.
Good morning.
काय काढलंय आज?
Gautam Buddha.
Gautam Buddha. Gautam बुद्धांचं चित्र अतिशय सोपं आहे. कसं काढायचंय पहा. त्याच्यासाठी फक्त आपल्याला काय काढता आला पाहिजे?
गोल.
याच्या साह्याने गौतम बुद्धांचं चित्र आपल्याला काढायचं आहे. पहा, काय काढलाय मी?
गोल. गोल.
गोल काढलाय. काय काढलाय?
गोल.
गोल. जमेल सगळ्यांना?
हो.
जमेल?
हो.
सोपं आहे. नंतर या ठिकाणावरून दोन रेषा वर काढल्या, ठीक आहे, आणि त्या वरून आणून या पद्धतीने जोडून दिलेल्या आहे.
हो.
ठीक आहे, जमेल एवढं?
हो.
एवढं जमेल?
हो.
पुन्हा त्याच्यावर पुन्हा एक त्याच पद्धतीने आकाराने बारीक घेऊन वरच्या बाजूने पुन्हा एक असा आकार काढलेला आहे. ठीक आहे.
हो.
आणि मग काय केलं, याच्यामध्ये गोल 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 काढून घ्यायला सुरुवात केली. काय केले?
गोल गोल.
गोल गोल काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. छोटे छोटे गोल. आपलं संपूर्ण चित्रच गोलवर आहे. गोलच्या किती लाईन केल्यात पहा, मी 3 लाईन केल्या. किती लाईन केल्या?
3.
किती लाईन झाल्या पहा आता, 3 लाईन झाल्या.
हो.
ठीक आहे. वरचा जो भाग आहे या भागामध्ये 2 लाईन करायच्या. त्या भागात पण गोल गोलच्या किती लाईन करायच्या? 2 लाईन करायच्या. इथपर्यंत जमेल सगळ्यांना?
हो.
काय अवघड?
नाही.
काय? आता जिथं हा भाग टेकलेला आहे तिथूनच कान काढायचा. काय काढायचा आहे?
कान.
कान. असा साईडला न्यायचा आणि खाली आणून या ठिकाणी आणून जोडून द्यायचा. हा कान जेवढा काढलाय तेवढाच कान आपल्याला दुसरा काढायचा आहे, त्याच्यापेक्षा खाली आला नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणावरून आपण पुन्हा सुरू केला आणि इथं आणून वर जोडून दिला.
चिटकवलं.
हे झाले दोन्ही कान. ठीक आहे, इथपर्यंत येईल.
हो.
आता काढायची मान. मानेला खाली वडलं, खाली वडल्यानंतर इथं हा आकार काढला. ठीक आहे. आता इथून हा जी बाजू आहे थोडं पुढे नेलं खाली आणलं, थोडं पुढे नेलं खाली आणलं, थोडं पुढे नेलं खाली आणलं, तसंच खाली आणलं खाली आणलं खाली आणलं.
पहा, दोन्ही बाजूचा आकार आपला सारखा आहे. सारखा आकार आला का एवढं पाहून घ्यायचं. ठीक, इथपर्यंत झालं. आता आपल्याला काढायचा चेहरा. कानाला प्रत्येकाचं छिद्र असतं, तसं कानाचं या ठिकाणी छिद्र काढून घ्यायचं. इथपर्यंत अवघड आहे का? नाही, सोपं आहे. आता कपाळावरचा गंध काढायचा, तो बरोबर मध्यभागी आपण काय केला, गंध काढला. ठीक, त्याच्यानंतर भुवई काढायची, डोळ्याच्या वरची भुवई. ओके, आता आपल्याला डोळे काढायचे, परंतु उघडे डोळे नाही काढायचे गौतम बुद्धाचे.
हो.
त्यांचे ध्यान धारणा चाललेली आहे, डोळे बंद आहे, अशा अवस्थेतलं चित्र आपल्याला काढायचे. मग वरची पापणी खालच्या बाजूला झुकलेली अशी, आणि त्याला पापणी दाखवून दिलेली आहे. ओके, आता काढायचे नाक.
हो.
नाकाच्या दोन रेषा अशा वाढायच्या, इकडनं इकडनं, जमतील?
हो.
सारख्या अंतरावर काढायच्या, थोड्या आतल्या बाजूला झुकवायच्या आणि इकडं आणून हे इथं जोडून द्यायच्या. ठीक आहे.
हो.
त्याच्यानंतर आता काढायचे ओठ. ओठ काढण्याकरता मधली रेष जोडून द्यायची आणि खाली पुन्हा ओठ काढून द्यायचे आहे. आणि मग तुम्ही आता ह्या इथं रंग भरू शकता, इथं रंग भरू शकता, वर सुद्धा रंग भरू शकता. जसे पाहिजे तसे रंग तुम्ही तुमच्या पद्धतीने कपड्यांना ह्या. ओके, ठीक आहे. याच्यात वेगळा कलर भरू शकता, चेहऱ्याला वेगळा कलर देऊ शकता. अशा प्रकारचा रंग देऊन आपण आपलं चित्र कंप्लीट करायचं आहे अतिशय सोप्या पद्धतीने. ओके, करा.